आता बातमी अन्न आणि औषध प्रशासनाच्या कारवाईची. संशयाच्या भोवऱ्यात Yeola परिसरात का-, केलेली कारवाई ही संशयास्पद असल्याचं समजतंय, कारण अन्न आणि औषध प्रशासनानं कारवाई केली होती आणि एका प्रकरणातील ही कारवाई ही संशयास्पद असल्याचं समोर येत आहे, कारण चार मधून दोन ट्रकवर ही कारवाई करण्यात आलेली आहे. एका प्रकरणात चार ट्रक ट्रक हे अन्न आणि औषध प्र-, प्रशासनानं ताब्यात घेतले होते आणि या ट्रकवर कारवाई करण्यात आली होती. मात्र आता या चारपैकी दोनच ट्रक्सवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी पाणी मुरतंय असा संशय व्यक्त करण्यात येतोय.
जे आहे ते आम्हाला काल कळालं आहे, ते पण ते आम्ही आणलेले नाही आहे. ते कोणी आणले आहे ते पण माहीत नाही. ते आमच्या अधिकाऱ्यांना मी सांगितलेलं आहे, जर त्या दोन ट्रकमध्ये काही अन्नपदार्थ आहे किंवा काय असेल, सुपारी असेल तर त्याचा शोध घ्या, त्या वाहन चालकाचा शोध घ्या आणि पुढील कारवाई घ्या म्हणून मी कालच आदेश काढलेले आहेत. त्यामुळे ते दोन ट्रक जे आहे त्या दोन ट्रक कोणी आणून लावल्या त्याच्या बाबतीत माहिती नाही, पण दोन ट्रक जे आहे ते आम्ही गो-, जे आता सकाळीच आमच्या ज्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहे त्यातली सुपारी जी आहे ती आम्ही एका गोडाऊनमध्ये शिफ्ट केलेली आहे, कारण त्यांनी पण सारखा तगादा लावला होता की आमच्या ट्रक आम्हाला परत द्या म्हणून आम्ही ते शिफ्ट करतो आहे.
दिल्ली।
दिल्ली।
जी। नहीं जी, हमें अभी कुछ पता नहीं है। कहते कि हम फूड डिपार्टमेंट से हैं, हम कुछ पता नहीं। उससे भी हम गए ऊपर ऑफिस में बोला था, हमको पता नहीं आपको किसने पकड़ा है किसने नहीं पकड़ा।
आपका मोबाइल भी ले लिया?
हमारा मोबाइल भी ले लिया, गाड़ी की चाबी, बिल्टी, परमिट सब उसी उन्हीं के पास है।
कर्नाटक से निकले थे?
हाँ जी।
कहाँ से निकले थे कर्नाटक से?
कर्नाटक से। ये पता नहीं है मेरे को खास, मैं पहली मरतबा आया हूँ गाड़ी के पास।
माइक।